ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरात बांधकामाची तक्रार मागे घेण्यासाठी पन्नास हजारांची खंडणी मागणाऱ्या भारतीय कामगार कर्मचारी महासंघाच्या वॉर्ड अध्यक्षाला ठाणे खंडणी पथकाने रंगेहात अटक केली आहे. उल्हासनगर कॅम्प एक मधील हार्दिक ज्वेलर्सच्या पाठीमागे आर सी सी दोन मजली बांधकाम सुरू आहे. या बांधकामाची तक्रार भारतीय कामगार कर्मचारी महासंघाच्या वॉर्ड अध्यक्ष शांताराम शेळके यांनी महापालिकेच्या सहाय्यक आयुक्तांना केली होती. ही तक्रार मागे घेण्यासाठी तक्रारदार शेळके यांनी संदीप गायकवाड यांच्याकडे साठ हजारांची मोबाईलवर संभाषण करीत मागणी केली होती. याची माहिती पप्पू गायकवाड यांनी ठाणे खंडणी विरोधी पथक गाठत पोलिसांना दिली. त्या अनुषंगाने शहाड गावठाण येथे सापळा रचून पन्नास हजारची रोख रक्कम स्वीकारताना ठाणे खंडणी विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कापडणीस, सुनील तारमडे आदी पोलीस पथकाने रंगेहात शांताराम शेळके यांना अटक केली आहे. या प्रकरणी उल्हासनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
शांताराम शेळके नावाचा हा इसम, माझं एक तानाजी नगर नगरमध्ये रिपेरिंगचं एक छोटं काम चालू आहे, गरीब वस्ती आहे आमची. तर त्या कामाच्या ह्याच्यात तो नगरपालिकेकडे वारंवार तक्रार करतोय आणि सांगतोय हे काम तुझं मी तोडून टाकेन. तर आम्ही त्यांना सारखं दोन चार वेळा समजवायचा प्रयत्न करा की असं करू नको, आपली गरीब वस्ती आहे, तर हे सगळं तू करू नको. पण त्याने असं सांगितलं की नाही, या कामाचे मला पन्नास हजार रुपये पाहिजे. मग या गोष्टीला कंटाळून मी ठाणे खंडणी पथक त्यांच्याकडे ही तक्रार केली की असा असा शांताराम नावा शेळके नावाचा इसम आहे, तो वारंवार तक्रार करतोय की ही मला असं पैशाची वापर करतोय, म्हणून मी त्याच्याविरुद्ध तक्रार दिली. आणि आज सापळा रचून खंडणी विरोधी पथकाने त्याला ताब्यात घेतलेलं आहे आणि याच्या मागे अजून कोण कोण आहेत यांचाही तपास व्हावा असं माझं अधिकाऱ्यांना मागणी विनंती आहे.
दरम्यान उल्हासनगर शहरात बांधकामावर वसुली करणाऱ्या बोगस पत्रकार आणि कार्यकर्त्यांचे धाबेदन आणले आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.